नमस्कार, S B twenty four Marathi news channel मध्ये आपलं स्वागत. पाहूयात आजच्या ताज्या घडामोडी.
बेडकिहाळ इथल्या वीर सेवादल शाखा संचलित वीराचार्य अल्पसंख्याक सौहार्द विविध उद्देश गट सहकारी संस्थेस एकतीस मार्च अखेर सहासष्ट लाख पासष्ट हजार रुपये निव्वळ नफा झाल्याची माहिती संस्थेचे संस्थापक वीर सेवादल मध्यवर्ती समितीचे अध्यक्ष बाळासाहेब पाटील यांनी संस्थेच्या कार्यालयात मंगळवार दिनांक दोन एप्रिल रोजी आयोजित बैठकीप्रसंगी दिली. एकतीस मार्च दोन हजार तेवीस चोवीस अखेरच्या संस्थेच्या आर्थिक व्यवहारासंबंधित आणि संस्थेच्या आर्थिक उलाढालासंबंधित बोलताना पाटील म्हणाले की सहकाररत्न रावसाहेब पाटील दादा यांच्या मार्गदर्शनाखाली कार्यरत असलेल्या आमच्या संस्थेचे अध्यक्ष महेंद्र पाटील, उपाध्यक्ष सिद्धगौडा केस्ते आणि सर्व संचालक मंडळ यांच्यासह कर्मचारी वर्ग यांच्या विशेष सहकार्यानं आपली संस्था बावीस वर्षात कार्यरत आहे. एकतीस मार्च अखेर संस्थेचे आठशे साठ सभासद तर भागभांडवल बत्तीस लाख एकोणपन्नास हजार असून ठेवी अठ्ठावीस कोटी तेवीस लाख आहेत, तर निधी तीन कोटी पंच्याऐंशी लाख आहे. गुंतवणूक पंधरा कोटी पंचावन्न लाख असून सोळा कोटी पंधरा लाखांवर कर्ज वितरित करण्यात आलं आहे. एकूण एकशे एक्केचाळीस कोटी बेचाळीस लाखांवर व्यवहार झालाय. संस्थेस आर्थिक वर्षात सहासष्ट लाख पासष्ट हजार रुपये निव्वळ नफा झाला असून नव्याण्णव पॉईंट एकोणपन्नास टक्के वसुली आहे. स्वागत प्रास्ताविक संचालक अजित पाटील यांनी केलं. याप्रसंगी संचालक महावीर हिरेकुडे, संजय अलगुरे, उत्तम समगे, संजय मगदूम, महावीर धनापगोळ, उत्तम हेब्बाळे, प्रकाश तारदाळे, अभयकुमार भगाजे, नितीन वणकुद्रे, पद्माकर पाटील, अजित धनापगोळ आणि कर्मचारी उपस्थित होते. व्यवस्थापक प्रवीण पाटील यांनी आभार मानले. एसबी न्यूजसाठी गजानन पाटील, बेडकिहाळ.
राजकीय, सामाजिक, आर्थिक असा सर्व घडामोडींचा आढावा पाहायला विसरू नका एसबी न्यूज चॅनल आणि नक्कीच सबस्क्राईब करा.